रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, 30 मार्च 2025 रोजी असणाऱ्या गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 30 मार्च 2025 रोजी रविवारी हिंदू नवीन वर्षातील पहिला दिवस अर्थात गुढीपाडवा साजरा केला जाईल. शके 1946 संपत आहे आणि 1947 हे नवीन वर्ष प्रारंभ होत आहे. याच दिवसापासून चैत्र नवरात्रसुद्धा सुरू होतात. मित्रांनो, गुढीपाडवा म्हणजे वर्षभरात जे 3.5 मुहूर्त येतात त्यापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याला आपण जी गुढी उभारतो ती विजयाची आणि मांगल्याची गुढी असते आणि म्हणूनच गुढीपाडव्यापासून अनेक लोक नवीन कामास, नवीन व्यवसायास सुरुवात करतात, कारण त्या कामामध्ये यश मिळण्याचे चान्सेस हे खूपच जास्त असतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. गुढीपाडव्या दिवशी अनेक नवनवीन वस्तूची, प्रॉपर्टी यांचीसुद्धा खरेदी सरासर केली जाते. त्यातून मोठा लाभ संभवतो, घरामध्ये बरकत येते अशी देखील प्राचीन मान्यता आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, आज आपण गुढीपाडव्या दिवशी करवायची अत्यंत प्रभावशाली आणि तितकेच साधे सोपे असे ज्योतिषी उपाय पाहणार आहोत. हे उपाय केल्याने घराची बरकत होते, अर्थात घराची प्रगतीसुद्धा होते आणि घरातून मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निघून जाते. गुढीपाडव्या दिवशी हे उपाय केल्याने ज्यामुळे तुम्हाला धनधान्याला बरकत येईल, पैशाला कमी पडणार नाही आणि आरोग्यही चांगले राहील. पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीची कृपा, आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. गुढीपाडव्या दिवशी घरात हे उपाय केल्याने घरात सुख, शांती आणि समाधान नांदू लागते. रोगराई, आजारपण निघून जात असतात. तर चला जाणून घेऊया गुढीपाडव्या दिवशी असे कोणते प्रभावी उपाय करावेत. नंबर 1, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे. अगदी ब्राह्ममुहूर्तावर उठावं. घराची, अंगणाची साफसफाई करून घ्यावी. त्यानंतर स्नान करण्याच्या पाण्यामध्ये अर्थात आंघोळीच्या पाण्यामध्ये काही कडुलिंबाची पाने टाकावीत आणि या पाण्याने स्नान करावे. अशी मान्यता आहे की यामुळे शरीरातील अनेक प्रकारचे रोगराई, आजार निघून जातात. शरीर शुद्धीकरण होते. विशेष करून जे लोक आजारी असतात, त्यांची तब्येत वारंवार बिघडत असते, त्यांनी तर हा उपाय आवर्जून करावा. गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर आपण सर्वांना ही गोष्ट माहीतच असेल की जी व्यक्ती सकाळी लवकर उठते, ब्राह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवाचे दर्शन घेते, त्या व्यक्तीला सूर्य मजबूत बनवतो. म्हणजे त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सूर्य मजबूत बनतो आणि त्या व्यक्तीला समाजामध्ये मान सन्मान, मानव प्रतिष्ठा मिळू लागते. तुम्हाला तुमच्या घरात योग्य तो मान सन्मान मिळत नसेल, समाजामध्ये योग्य तो मान सन्मान प्रतिष्ठा मिळत असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाचे दर्शन नक्की घ्या. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. हे अर्घ्य अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्यम नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा आपण जप नक्की करावा. हा जप कमीत कमी 7 वेळा करावा. याने समाजामध्ये नाव लौकिक वाढतो. विशेष करून जे लोक समाजकार्यात आहेत, राजकारणात आहेत, त्यांनी तर हा उपाय नक्की करून पाहा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. गुढीपाडव्याच्या दिवशी जे आपण गुढी उभारतो ती गुढी सायंकाळीच्या वेळी खाली उतरल्यानंतर या गुढीला जी आपण कडुलिंबाची पाने बांधलेली होती तर त्या कडुलिंबातील काही पाने आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैशाच्या कपाटामध्ये नक्की ठेवावीत. आपली जी तिजोरी असते तेथे आपण पैसे ठेवतो, दागदागिने ठेवतो किंवा ज्या ठिकाणी मूल्यवान वस्तू ठेवले जातात त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो आणि अशा ठिकाणी विजयाचं प्रतीक असणाऱ्या, मांगल्याचे प्रतीक असणाऱ्या गुढीला बांधलेली ही पान जर आपण तिजोरीमध्ये पैशांच्या ठिकाणी ठेवली तर अशी विजयाची कडुलिंबाची पानं त्या ठिकाणी ठेवल्यानंतर त्या ठिकाणच्या निगेटिव्हिटी नाश होतो, त्या ठिकाणची नकारात्मक ऊर्जा नाश पावते आणि अशा ठिकाणी गरिबी, दरिद्रता, अलक्ष्मी टिकत नाही. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आणि त्यानंतर अर्थातच त्या ठिकाणी लक्ष्मीचा वास सुरू होतो. लक्ष्मीचा वास सुरू होतो आणि त्या ठिकाणी पैसा आकर्षित होऊ लागतो आणि आपला पैसा वाढूसुद्धा लागतो. अत्यंत साधा सोपा उपाय आहे आणि ही पाने ठेवताना आपण त्यासोबतच काही नाणीसुद्धा ठेवावीत. 1 रुपयाची, 2 रुपयाचे, 5 रुपयाचे त्या ठिकाणी आपण 5 किंवा 2 नाणी ठेवू शकतात. वर्षभर आपण ही पानं आणि ही नाणी त्याच ठिकाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा आणि पुढच्या वर्षाच्या गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी ही पानं आपण एखाद्याच्या नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करा.
आणि वाहत पाणी नसेल तर कोणत्याही पवित्र झाडाखाली आपण ही पानं टाकू शकतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि ही नाणी जी आहेत त्याचा पूर्ण वापर करू शकतात. आणि दरवर्षी नवीन अशी गुढीची कडुलिंबाची पानं आणि नाणी पैशांच्या ठिकाणी ठेवा. ही पान ठेवल्यानंतर पहिल्या काही दिवसातच तुम्हाला दिसून येईल की तुमच्या तिजोरीमध्ये पैसा वाढू लागला आहे, पैशामध्ये वाढ होत आहे. कोणत्याही मार्गाने तुमच्या तिजोरीमध्ये पैसा येऊ लागतो. अत्यंत सात्विक असा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा आणि अनुभवसुद्धा येईल तुम्हाला लवकरच. ज्या प्रकारे आपण तिजोरीमध्ये पैशांच्या पाकिटामध्ये किंवा गल्ल्यामध्ये जशी आपण ही कडुलिंबाची पानं ठेवली, अगदी त्याच प्रकारे त्यातील काही कडुलिंबाची पानं आपण धान्य साठवण्याच्या ठिकाणी सुद्धा ठेवा. जेथे आपण धान्य साठवतो, गहू असेल, तांदूळ असेल, ज्वारी, बाजरी, मका असेल, त्या ठिकाणी त्यातील काही पानं ठेवा, ज्यामुळे घरातील धन धान्याला बरकत येते. अर्थात धन धान्य कधीच कमी पडणार नाही, घरातील लोकांना कधीच उपासमारीची वेळसुद्धा येणार नाही. सोबतच घरातील लोकांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ज्या घरामध्ये सातत्याने भांडण होतात, कलह होतात, घरामध्ये सुख शांती नाही, त्यासाठी छोटासा उपाय. गुढीपाडव्या दिवशी सायंकाळी गुढी उतरल्यानंतर त्या गुढीला जी साखरेची गाठी बांधलेली असते ती साखरेची गाठी घरातील सर्वात लहान मुलाच्या गळ्यात घालायची आहे आणि त्याला घरभर फिरून द्यायचं आहे. ते मूल जसं घरभर फिरू लागेल तसं तुमच्या घरातील निगेटिव्हिटी ऊर्जा नष्ट पावेल आणि त्यानंतर ती साखरेची गाठी घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायची आहे किंवा तुम्ही ती साखरेची गाठी घरातील सर्वात ज्येष्ठ व्यक्तीच्या गळ्यात घालून त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ती साखरेची गाठी घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायचं आहे. त्यामुळे घरातील लोकांमध्ये प्रेमाचं वातावरण निर्माण होतं, प्रेम स्नेह वाढीस लागतो, घरातील नातेसंबंधामध्ये साखरेची गोडी निर्माण होते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. घराची बरकत होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी अजून एक उपाय आहे, तो म्हणजे गुढीला आपण जो तांब्या किंवा पेला पाळता घातलेला असतो, तर गुढी उतरल्यानंतर आपण हा तांब्या किंवा हा पेला त्या तांब्यामध्ये थोडे धान्य भरावे, गहू किंवा तांदूळ भरावे, एक हळकुंड टाकावे आणि सोबतच 1-2 नाणी टाकावीत आणि असा हा कलश आपण कोणत्याही गरजू व्यक्तीला गरिबाला दान करावा किंवा कोणत्याही मंदिरात तो कलश ठेवून यावा. यामुळे घराची प्रगती होते. घरातील धनधान्य, पैसा, वैभव, मांगल्य या गोष्टी सातत्याने वाढत जातात. सोबतच या दिवशी आंबे खरेदी केली जातात, तर आंब्याचा नैवेद्य आपण आपल्या घरातील देवी देवतांना दाखवू शकतात आणि त्यानंतर हे आंबे आपल्या कुटुंबासोबत आपण खावे. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढीस लागते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. पुढचा उपाय म्हणजे गुढीपाडव्या दिवशी गुढीला आपण जी साडी बांधतो तर ही साडी घरातील सौभाग्यवती महिलेने वापरावी किंवा ती साडी तुम्ही बाहेरील कोणत्याही सौभाग्यवती महिलेला दान करावी. या उपायाने देखील आपल्या घरामध्ये बरकत येऊ लागते. गुढीपाडव्या दिवशी आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीला तांदूळ अर्पण करावे. अन्नपूर्णा नेहमी कधीही तांदळामध्येच ठेवावी. देवीची कथा सांग पूजा करावी. विविध पदार्थ, फळे, घरातील बनवलेला स्वयंपाक देवीला दाखवावा. असं पूर्ण महिनाभर करावे. चैत्रांगण रांगोळी ही खूप प्रसिद्ध आहे, देवापुढे काढावी. गुढीपाडव्याच्या दिवशी चांगल्या कामाचा संकल्प करावा आणि तो पूर्णत्वाला न्याय. हिंदू धर्मातील 9 वर्षाचा हा पहिला सण असल्यामुळे तो श्रीखंड आणि गोड खाऊन साजरा करा. त्याचबरोबर गुढी उभारते वेळी ही विजयाची गुढी आपल्या आयुष्यामध्ये अशीच उभारलेली राहावी म्हणून प्रतिकात्मक म्हणून ही गुढी प्रत्येकाने उभी करायलाच हवी. या दिवशी आंब्याच्या देखील दान नक्की करावे. या दिवशी सूर्यनारायणच्या पूजेचे देखील अत्यंत महत्त्व आहे, म्हणून या दिवशी सूर्यनारायणचं दर्शन नक्की घ्या. सूर्यनारायणला अर्घ्य अर्पण करा. अशा पद्धतीने गुढीपाडव्याच्या दिवशी अत्यंत साधे सोपे उपाय करून आपल्या नवीन वर्षाला सुरुवात करा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी. धन्यवाद.